गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ज्या शहराचे आहेत त्या Nagpur मध्ये दंगल काल पेटलेली होती. गाड्या पेटवल्या गेल्या. Aurangzeb ची कबर, काही धर एखाद्या विशिष्ट धर्माचा धर्मग्रंथ त्याविषयी काही डॅमेज केलं का अशा प्रकारच्या अफवा वगैरे, त्याच्यामुळे हे या दंगली घडल्या. माझा साधा प्रश्न असा आहे, Aurangzeb ची कबर हा इतका मोठा विषय करणं योग्य आहे, होय अथवा नाही? माझा दुसरा प्रश्न असा आहे, या दंगलींना तुम्ही जबाबदार सध्याच्या सरकारला धरता की विरोधी पक्षांना? माझा पुढचा प्रश्न असा आहे की ही दंगल स्प्रेड करण्यात Aurangzeb ची कबर हा एक नसलेला मुद्दा समोर करण्याचा प्रयत्न कोण करत आहे? सरकार, संघ परिवार की अजून कोणी? आपण आपली उत्तरं द्या. धन्यवाद.